मित्रांनो, आज आम्ही 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा केला. विचार येते मनात की आज 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा केल्यानंतरही खऱ्या अर्थानं आम्ही स्वतंत्र झालो का? कारण की आजही देशात दरवर्षी 20 ते 30 हजाराच्या वर आमच्या देशातल्या मुलींवर बलात्कार होतात. हा शासकीय डाटा आहे. काही मुली आपल्या इज्जतीमुळे, आपल्या बदनामीमुळे केस रजिस्ट्रेशन करत नाही, तरी सुद्धा या 20 ते 30 हजार मुलींपैकी किती मुलींना न्याय भेटला? ज्या नराधमांनी या मुलींवर बलात्कार केले, यांच्या शरीराचे लचके तोडले, आज ते नराधम मोकाट फिरतात आणि ज्या मुलींची काही चूक नाही त्या मुलींना घरात बसावं लागते. समाज त्यांच्याकडे चुकीच्या नजरेने पाहतो. खरोखरच मनात शंका येते की देश स्वतंत्र झाला काय? आजही या देशातला शेतकरी दररोज आत्महत्या करत आहे. दररोज आजही या देशातला शेतकरी आत्महत्या करत आहे. खरोखरच देश स्वतंत्र झाला का? 1995 ते 2012 पर्यंतचा डाटा सांगतो की या देशात 3 लाख शेतकऱ्यांच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. खरोखरच देश स्वतंत्र झाला का? हाच आकडा फुगून 2014 ते 2022 पर्यंत 1 लाखाच्या वर जातो. विचार करा शेतकऱ्यांनो, एखाद्या मोठ्या व्यावसायिकाने जर कर्ज घेतलं तर तो हात वर करून देतो की माझा व्यवसाय बुडाला म्हणून मी कर्ज देऊ शकत नाही आणि बँका ते कर्ज माफ करतात. परंतु एखाद्या शेतकऱ्यावर 20 ते 25 हजार रुपये जर कर्ज असलं तर हेच हरामखोर कर्मचारी त्यांच्या मागे तगादा लावतात, त्यांची शेती जप्ती, त्यांची जायदाद जप्ती करण्याच्या त्यांना धमक्या देतात आणि मग शेतकरी आत्महत्या करतो. खरोखरच स्वातंत्र्य कोणाला भेटलं? आजही 2019 मध्ये पुलवामा हमला झाला, त्याच्यात आमचं रक्षण करणारे 40 जवान शहीद झाले. परंतु या देशाच्या गुप्तचर संघटना ज्या आहेत, ज्या कोणत्याही गुन्ह्याचा लवकर छडा लावतात, परंतु 5 वर्षात ते आजपर्यंत हे शोधू शकले नाही की ते 300 किलो त्या पुलवामामध्ये RDX आलं कुठून? आमच्या जवानांचं आयुष्य म्हणजे आयुष्य नाही, त्यांचं मरण म्हणजे असं कुत्र्या मांजरासारखं आहे का? अरे, जे आमच्यासाठी त्या सीमेवर स्वतःची आहुती देतात, शहीद होतात, आज कुठं नाव नाही, आज कोण्या पेपरले न्यूज नाही आणि शासनाला कोणी प्रश्नही विचारत नाही की असं का? म्हणून म्हणतो मित्रांनो की खरोखरच देश स्वतंत्र झाला का? पा, विचार करा, पटते का? खऱ्या अर्थानं इथल्या लोकांना समता, बंधुत्व आणि न्याय प्राप्त होईल त्याच दिवशी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य या देशाला भेटेल. जय हिंद, जय भारत.